हस्तिनापूरच्या राजमहालामध्ये एक अभागा बाप आपल्या पुत्राची होणारी वाताहत बघण्यासाठी सज्ज आहे. एक दुर्दैवी आई आपल्या पुत्राची वाताहत ऐकण्यासाठी सज्ज आहे. दुसऱ्याच्या नजरेनं हे होणार आहे ते बघायचं आहे आणि ते ऐकायचं आहे, करू मात्र काहीही शकणार नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे. पापाची फेड जे म्हणतात ना ती इथे असते बघा. तुमच्या पूर्वजन्मीच्या अथवा पूर्वाश्रमीच्या पापाला ज्या स्वरूपात तुम्हाला उत्तर द्यावं लागतं ना, तुमची कार्य समोर येतात ना, ती अशी असतात. संजयाच्या दिव्य दृष्टीने धृतराष्ट्र सगळं बघणार आहे, ऐकणार आहे, करू काहीच शकणार नाही आहे. आणि तो संजयाला सांगतोय, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवा मामकाम पांडवाश्चैव किमकुर्वत संजया. सांग काय होतंय तिथे संजया, काय होतंय सांग. आणि संजय आपल्या दिव्य दृष्टीने या सगळ्या गोष्टी बघू लागलाय. पांडवांचा खेमा बघतोय, कौरवांचा खेमा बघतोय. तो म्हणतोय की सगळीकडे तयारी चालली आहे महाराज, सगळीकडे तयारी चालली आहे. दुर्योधन, दुःशासन, त्यांचे वीर कर्ण हे सगळे युद्धाची तयारी करतायत. आपल्या सैन्याला कसं जमवायचं, कुठे कुठे काय व्यूह रचायचे, कशी कशी रणनीती आखायची, या सगळ्याचा विचार चाललेला आहे महाराज. ते म्हणाले, अरे माझ्या पोराचं सोड, पांडवांचं काय चाललंय सांग. ते म्हणाले, पांडवांच्या खेम्यामध्ये आता रात्रीची वेळ आहे आणि ते दुर्गेची उपासना करतायत, दुर्गेची आराधना करतायत. आणि या दुर्गेच्या आराधनेसोबतच सकाळ होईल आणि पहाटे पहाटे सूर्योदयाच्या आधी यांचं सैन्य लागायला सुरुवात होणार आहे. पहाटेची वेळ आहे, सैन्य लागायला सुरुवात होते आहे. पूर्वाभिमुख पांडवांचं सैन्य उभं आहे. पूर्वेकडून येणाऱ्या सूर्याच्या पहिल्या किरणांचा वर्षाव पांडवांच्या वरती होणार आहे आणि त्यात ते सैन्य अधिक तेजपुंज दिसणार आहे. पश्चिमेकडून, अर्थातच समोरच्या बाजूला पश्चिमेकडून सैन्य असणार आहे, ते कौरवांचं असणार आहे. आणि त्या कौरवांच्या सैन्याच्या आणि पांडवांच्या सैन्यामध्ये एक मोठं अंतर आहे. प्रत्येक वीराचे आपापले ध्वज दिसू लागलेले आहेत आणि या ध्वजाची ओळख आता करून देऊ लागलाय संजय. या प्रत्येकाच्या ध्वजाची ओळख करून देऊ लागलाय. कसले कसले ध्वज आहेत हे, काय काय या ध्वजाच्या रंगामध्ये, कुठले कुठले आहेत, प्रत्येकाचा ध्वज आणि प्रत्येकाची चिन्ह वेगळी आहेत.
पांडवांच्या ध्वजावरची काय काय चिन्ह आहेत ते बघूया. युधिष्ठिराच्या धर्मध्वजावरती चंद्रकोर आहे. चंद्रकोरीचा ध्वज घेऊन युधिष्ठिर पुढे निघालेला आहे. धर्मध्वजावरती चंद्रकोर आहे. भीमाच्या ध्वजावरती असा अयाळ आणि गर्जना करणारा एक सिंह आहे. अर्जुनाच्या ध्वजावरती वानर आहे. आता बघा, हे वानर का बरं आहे? तिकडे चंद्रकोर आहे, इकडे सिंह आहे, इथे वानर का बरं आहे? तर अर्जुनाच्या रथावरती शब्द दिल्याप्रमाणे त्या रथाचं रक्षण करण्याची जबाबदारी प्रत्यक्ष हनुमंतांनी घेतलेली आहे. प्रत्यक्ष हनुमंतरायांनी जबाबदारी घेतली आहे. त्याच्या रथावरती, अर्जुनाच्या रथावरती वर जर कोणी स्वार असेल तर ते हनुमंत आहे. आणि रथाची दोरी कोणाच्या हातात आहे तर भगवान श्रीकृष्णाच्या. काय होणार आहे हो अर्जुनाचं वाकडं, काय होणार आहे? हा, कोण काय करू शकणार आहे? तिथे प्रत्यक्ष भगवंत ज्याच्या रथाची दोरी हातात घेऊन बसलाय, चल चल मी नेल तिकडे चल असं म्हणत प्रत्यक्ष जगन्नियंता जगतपालक बसलाय. आणि काही आलंच संकट तर मी आहे रे म्हणून प्रत्यक्ष हनुमंतराय बसले, चिरंजीवी महाबली. असे महाबली ज्यांच्या बळापुढे अनेक जण फिके पडतात, अनेक जण फिके पडतात. भल्या भल्याला जे जमत नाही ते बजरंगबली करू शकतात. भल्या भल्याला म्हणजे अगदी छोट्यात छोटे सुद्धा बजरंगबली आहेत आणि मोठ्यात मोठे सुद्धा बजरंगबली आहेत. या बजरंगबलीचं वास्तव्य तिथे आहे. बजरंगबली या रथावर विराजमान आहेत. म्हणून अर्जुनाच्या ध्वजाचा ध्वजावरती वानर अंकित आहे. नकुलाच्या ध्वजावरती काळवीट अंकित आहे. तर सहदेवाच्या ध्वजावरती हंस आहे. असणारच की, हंसासारखाच तो. कृष्णाचा ध्वज स्वतंत्र आहे. सारथी असेल तरीही आपल्या रथावर आरूढ झालेल्या माणसासारखं नाही आहे. शेण पक्षी, ज्याला ससाणा असंही म्हटलं जातं, हा कृष्णाच्या ध्वजाचा प्राणी आहे. अभिमन्यू, अर्जुनपुत्र, अर्जुन सुभद्रा पुत्र अभिमन्यू, या अभिमन्यूच्या ध्वजावरती हरिण अंकित आहे. घटोत्कच, भीमपुत्र घटोत्कच याच्या ध्वजावरती चक्र अंकित आहे. अश्वत्थामा, गुरु द्रोणाचार्याचा पुत्र अश्वत्थामा जो कौरवाच्याकडून लढतोय, त्याच्या ध्वजावरती शेपटीतून सोनेरी किरणांचा उत्सर्ग करणारा सिंह आहे. नुसता सिंह नाही, शेपटीतून सोनेरी किरणांचा उत्सर्ग करणारा सिंह आहे. भीष्म, पितामह भीष्म, तारांकित वृक्ष आहे, तारांकित झाड, आपलं जिंगल बेल जिंगल बेल वालं क्रिसमस ट्री असतं तसं, पण ते तारांकित वृक्ष आहे. कुलगुरू कृपाचार्यांच्या, हे कुलगुरू आहेत त्यामुळे त्यांच्या ध्वजावरती यज्ञवेदी आहे. स्वाहा इदन्न मम म्हणणारी यज्ञवेदी आहे. त्यांचं काय, ते कृपाचार्य कुलगुरू होते, एक जबाबदारी कर्तव्य म्हणून ते युद्ध लढत होते, त्यांच्या ध्वजावरती यज्ञवेदी आहे. द्रोणांच्या ध्वजावरती कुंभ आहे. हे कुंभ रासवाले आणि गुरु द्रोणाचार्य सारखे बरं का. तुम्हाला माहित आहे ना कुंभ राशीचा स्वभाव? कुंभ राशीचा स्वभाव असा असतो की बाहेरून तर त्या कुंभावरती प्रकाश असतो, म्हणजे प्रकाशात ठेवलं की सगळा प्रकाश असतो, आणि आतल्या बाजूने मात्र अंधार असतो. आत काय आहे हे डोकावून बघितल्याशिवाय कळत नाही. आणि कधी कधी कुंभात जर खालच्या बाजूला काही असेल ना तर सापडतच नाही नेमकं काय ते, हात घालूनच बघावं लागतं. आणि कधी कधी रिकाम्या कुंभात काहीच नाही म्हणून हात घालावा आणि एखादा विंचू किंवा साप त्यात असावा आणि त्यानं डसावं, मग जी अवस्था होते ना, बाई बाई इश्काची इंगळी डसली म्हणायची अवस्था येते. तशा कुंभ हा आतून अंधार आणि वरून प्रका प्रकाश असा आहे. द्रोणांचं आयुष्य असंच आहे बघा, असंच आहे. आतून काय द्रोण कळत नाही. अहो, धृष्टद्युम्नाच्या पित्यानं मित्र म्हणून अपमान केला तर कुरुवंशाच्या राजकुमारांना शिक्षण देऊन आपला अपमान करणाऱ्या द्रुपद राजाला धडा शिकवण्यासाठी पाठवलं होतं, त्याचं राज्य जिंकलं होतं आणि अर्ध राज्य दानात देऊन त्याचा अवमान केला होता. असे द्रोण, असे द्रोण ज्यांनी एकलव्याचा अंगठा काढून घेताना, म्हणजे चर्चा तर झाली वेगळीच, या गरीबाचा घेतला आणि असा घेतला का, त्याचा घेतला का, पण घेण्यामागचं कारण काय होतं हे ठाऊक असूनही आपल्यावर गुरु म्हणून अन्याय केल्याचा अपराध बोध घेणारे सुद्धा द्रोण, या द्रोणांच्या ध्वजावर कुंभ अंकित आहे. कर्णाच्या ध्वजावरती गजराज अंकित आहे. तर दुर्योधनाच्या ध्वजावर काय असेल बरं? कल्पना करू शकता काय असेल दुर्योधनाच्या ध्वजावरती? दुर्योधनाच्या ध्वजावरती सर्प आहे, साप. असा साप जो आटोळे पिटोळे घालून बसतो. साप नेहमी दुसऱ्याच्या धनावर कुंडली मारून बसतो बघा, दुसऱ्याच्या धनावर. म्हणजे राज्य युधिष्ठिराचं आणि कुंडली मारून हा बसलाय म्हणून त्याच्या ध्वजावर, म्हणून नाही पण त्याच्या ध्वजावरचं चिन्ह साप आहे. या सगळ्या वेगवेगळ्या चिन्हांच्या ध्वजाने आता कुरुक्षेत्रावरचा आसमंत भरून गेलेला आहे आणि या कुरुक्षेत्राच्या आसमंतामध्ये आता वेगवेगळे ध्वज आहेत. सैन्याची जमवाजमव सुरू व्हायला लागली आहे. अंधारलेला आहे, थोडासा काळ आहे, अजून सकाळ व्हायची राहिली आहे. आणि या सगळ्या युद्धाच्या जमवाजमवीमध्ये काही प्रश्न अनेकांच्या मनामध्ये आहेत की ही युद्धभूमी तीच का निवडल्या गेली, का अशा युद्धभूमीची निवड केल्या गेली, याचं कारण पुढे कृष्णाच्या कथेतून आपल्या लक्षात येईल.